बघा आम्ही सकाळी सकाळी कुठं आलो. सकाळ नाही दहा. हे बघा ना, लिंबाचा पाला तुम्ही किती शोधता इथं आहे. लिंबाचा पाला हे किती शोधतात आणि इथं आहे. आम्ही आलो गाडीची प्रॅक्टिस करायला, कारण गाडी शिकली तेव्हापासून मी काय डबल आलेच नाही गाडी घेऊन. तर आता सकाळपासून आलो तर आम्ही. आता जायचं योगेशला शाळेत सोडलं, त्यामुळे योगेश नसल्यामुळे आम्ही निवांत प्रॅक्टिस करतोय. तर आता यायली थोडी थोडी, कारण गाडी येत होती तर मधी म्हणजे असं वेळ नाही भेटत यायला वगैरे, त्यामुळे मग आता आलो आम्ही. बघ किती छान आहे सकाळचं वातावरण. तसं आम्ही समुद्रावरच आलो गाडी शिकायला, पण वातावरण खूप छान आहे मस्त असं. ते योगेशची डॅडी, ही गाडी, हे योगेश नाही आहे. आणि ही गाडी आहे ना, ह्या गाडीनं आम्हाला खूप ओळख भेटते बरं का. इथं एम ए चोवीस आहे ना, आम्ही लातूरला असताना घेतली होती ही गाडी. तर त्यामुळं सगळं कुठं पण गेलं ना तर म्हणतात तुम्ही लातूरचे आहेत, कारण इकडं फिरायला येतात ना भरपूर लोकं, म्हणजे लातूरला पुण्याचे वगैरे आले ते म्हणतात तुम्ही लातूरचे आहेत. आम्ही तिकडे होतो ना, आम्ही लातूरला होतो ना तेव्हा ला गाडी आम्ही घेतलेली, आणि मुंबईला होतो तेव्हा काही गाडीची गरजच नव्हती. तर त्यामुळे लातूरचा नंबर आहे त्याच्यावर. आणि आता समुद्रावर वगैरे आलं, गाडी उभी टाकली की लातूरचे असले की येणारच जाऊ, तुम्ही लातूरचे आहात का? तर त्यामुळं आम्हाला ह्या गाडीची खूप ओळख आहे. तर गाडीमुळं आम्हाला ओळख देतात असं म्हणलं तरी चालेल. तर चला आता मी दोन फेऱ्या मारल्या, अजून एक दोन मारते म्हणजे हातात म्हणजे प्रॅक्टिस राहते ना. चला मग मी एक चक्कर मारते. आणि योगेशसोबत नाही तर कसं खाली खाली वाटते. आज पहिल्यांदा आम्ही योगेशला सोडून आलो, कारण योगेशची शाळा अकरा वाजेपर्यंत असते. तर म्हटलं चला आता योगेश नाही आहे तर आपण एक दोन फेरी मारून येऊ आता. चला मग मी फेरी मारते.
अरे
सकाळी सकाळी गर्दी लय झाली की
आणि लय झालं पण इथंच इथंच पाणी आहे, इथपर्यंत आलंय पाणी.
अलीकडलं आलं, इथंच पाणी आलं, अलीकडे पाणी आलं एकदम, असं अलीकडे आलं एकदम, ते इथंच पाणी आलं. आहे की नाही मज्जा आहे ना, समुद्रावर बसून इडली खायची आहे की नाही, असं आपल्याला नाही ना भेटलं कधी. तर समुद्रावर बसून इडली आणि हे घेतलंय आंबोळी चटणी. योगेशला काय घेऊन जा आंबोळी चटणी?
ही इडली.
योगेशला नाही तर योगेशला पण घेऊन जायचं. तर इडली, एक आंबोळी चटणी आणि एक इडली घेतली. चला इडली खातो तोपर्यंत आंबोळी चटणी येते. टेस्टी आहे का हो? ही चटणी खूप छान लागते, ही चटणी खूप छान लागते. कशी आहे आंबोळी बघा, आंबोळी चटणी खूप छान आणि खूप टेस्टी पण आहे. छान आहे की नाही? एक नंबर आहे, खरंच खूप टेस्टी आहे आंबोळी चटणी. आणि समुद्रावर ना खूप छान भेटते इडली म्हणा, आंबोळी चटणी म्हणा अशी. चला मग आम्ही खात. खूप टेस्ट आहे. समुद्रावर गरमागरम नाश्ता, ते पण आंबोळी चटणी आणि इडली. या तुम्ही पण खायला. चहा चहा पितो. गरम गरम आहे, अद्रकचा आहे.